Hi friends, welcome to YouTube channel Doctor Kirti Lokhande. आपण बघत आहोत खानदेशमधील स्पेशल मेथीच्या पोळ्या आणि शेंगदाण्याची चटणी. गव्हाचं पीठ घेतात आणि जितक्या पोळ्या करायच्या त्या प्रत्येक पोळीसाठी प्रत्येकी अर्धा चमचा मेथीचं पीठ घेतात. हे मेथीचं पीठ मेथ्या दळून आणलेलं असतं. यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हळदसुद्धा घालायची आणि हे सर्व छान मिक्स करून पाणी घालून आपण साधारण पोळी ज्याप्रमाणे भिजवतो त्याप्रमाणे ही कणिक छान मळून घ्यायची. मेथी खाल्ल्यामुळे शुगर नियंत्रणात राहते आणि ही हार्मोनल इम्बॅलन्ससाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. मेथीच्या भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी हा खानदेशातील अगदीच स्पेशल मेनू आहे आणि आठ दिवसातून एकदा तरी हा मेनू खानदेशमध्ये नक्कीच बनवला जातो. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे छान मोहागे भाजून घ्यायचे. मोहागे हा शब्दसुद्धा खानदेशी आहे. मोहागे म्हणजे जास्त काळेसुद्धा बनवायचे नाही पण कच्चेसुद्धा राहायला नको, असे छान बारीक आचेवर हलके हलके भाजून घ्यायचे. खानदेशमध्ये घराच्या शेजारीच केळीचे बागसुद्धा आहे. तर केळीच्या बागेमधून आपण अगदी केळीचे हिरवेगार पानं तोडून आणणार आहोत. केळीचे घड जे तयार झाले ते तोडलेले आहेत आणि काही काही झाडांचे जे छोटे छोटे बच्चे असतात त्यातील जो मधला पोंगा असतो तो हलकेच तोडून घ्यायचा. पीलबाग जर ठेवायचा असेल तर हे बच्चे तसेच ठेवायचे आणि त्या मधल्या पोंग्याचा बाजूचं पान तोडायचं असतं. या केळीच्या पानातून एक द्रव बाहेर येतो आणि हा द्रव जर कपड्यांना लागला तर त्याचे अगदी पक्के काळे डाग पडतात आणि ते कशानेच निघत नाहीत. बघा, हा असा मधला पोंगा तोडायचा असतो. मंडळी, उन्हाळा संपून नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि बागेमध्ये पावसामुळे पाणी पाणी जमा झालेलं आहे. खालची जमीन बऱ्यापैकी ओली झालेली आहे. आमचे काकासुद्धा आता केळीचे पानं तोडत आहेत आणि सर्व पानं आणून मग त्याचा एक गठ्ठा तयार करतात. काका पानं तोडून गठ्ठा बांधतात तोपर्यंत आपण चटणी भाकरीची प्रोसेस कुठपर्यंत आली आहे ते बघूया. शेंगदाणे भाजून झाले आणि यातील आता शेंगदाण्यामधील जे टरफलं असतात ते काढून टाकत आहेत. सहसा कोणी कोणी काढत नाही किंवा कोणी कोणी काढतात सुद्धा. मेथीच्या पोळ्यांचं छान भिजवून सुद्धा झालेलं आहे. असे केळीचे पानं आता तोडून आणलेले आहेत आणि हे पूर्ण आता एकावर एक ठेवून याचा गठ्ठा बांधतील. मेथीच्या पोळ्यांची एक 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 आपण उंडा छोटा छोटा तोडलेला आहे. आमच्या ह्या पुष्पाताई बघा आता छान पोळ्या तयार करत आहेत. छोटे छोटे उंडे तोडून त्याला तेल लावायचं आणि त्याच्या छोट्या छोट्या पाऱ्या तयार करायच्या. पुष्पाताईंच्या गप्पासुद्धा रंगात आलेल्या आहेत.
अगदी पोळी बनवतो त्याप्रमाणेच ही पोळीसुद्धा बनवतात किंवा थोड्याशा जाडसरसुद्धा ह्या पोळ्या असतात आणि ह्या पोळ्या नंतर खूप नरम नरम लागतात. पिठामध्ये बुडवल्या आणि त्याला तेल लावलं आणि याच्या पाऱ्या तयार केल्या. मेथी ही डायबिटीससाठी वरदान आहे. मेथी खाल्ल्यामुळे केसांची वाढ पण छान होते आणि त्वचासुद्धा तुकतुकीत राहते. त्वचा विकार असणाऱ्यांनी मेथीची पोळी ही आठवड्यातून दोनदा तरी नक्की खावी, यामुळे त्वचा विकार लवकर आटोक्यात येतात. जयश्री काकू आता पोळ्या लाटत आहेत आणि रेखा काकू छान चुलीवर भाजून घेत आहेत. बघा, जवळपास वीस पंचवीस लोकांसाठी हा सगळा स्वयंपाक तयार होत आहे. पोळ्या लाटतो त्याप्रमाणेच पोळी लाटायची आणि तव्यावर छान शेकून घ्यायची. अशी भन्नाट मेथीची चटणी आणि भाकरी तुम्ही बनवूनच बघा आणि इतकी टेस्टी लागते म्हणून सांगू. या मेथीची पोळी आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत तोंडी लावायला कांदा, मस्त चटकदार लोणचं आणि भाजलेले ज्वारीचा पापड किंवा बिबडे असले तर मग काय, जेवणाला अगदी मज्जा मज्जा येते. अशा साध्या ताज्या सुग्रास जेवणामध्येच चांगल्या आरोग्याचं बीज दडलेलं असतं. केळीच्या पानांवर ह्या आता पोळ्या ठेवत आहेत. केळीच्या पानांवरच चटणी आणि पोळी यांची पंगत होणार आहे. त्याचा व्हिडिओ मी करू शकले नाही. चूल छान पेटली म्हणजे धूर होत नाही, तव्याला एकसारखा जाळ लागतो आणि पोळी छान शेकल्या जाते. बघा, तिघींची छान टीम जमून आली आहे आणि पोळ्या छान तयार होत आहे. शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते बघूया. भाजलेले शेंगदाणे, भाजलेल्या मिरच्या, मिरच्यांमध्ये जाड आणि बारीक दोन्ही घेतात आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हिरवीगार अगदी ताजी ताजी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून ही चटणी छान वाटून घेतात. यामध्ये लसूणसुद्धा घातला जातो. लसणाची टेस्ट यामध्ये खूप छान येते. आवडत असेल तर आलंसुद्धा यामध्ये आपण घालू शकतो. मिक्सरमध्ये वाटताना ही चटणी अगदी किंचित जाडसरच ठेवावी. धुतलेली कोथिंबीर घालून परत ही चटणी वाटून घेत आहेत.
बघा, चटणी अगदी छान तयार झाली आहे. यामध्ये आपल्याला घट्ट किंवा पातळ जशी हवी असेल तशी ही चटणी बनवून घ्यावी. थोडासा ओवा घेतला, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातला आणि त्यामध्ये जिरंसुद्धा घालायचं आहे आणि तेल कडकडीत तापवून त्यामध्ये जिरं, ओवा आणि लसणाची फोडणी घातलेली आहे आणि ती या चटणीवर आपण घालत आहोत. यामुळे या चटणीला अगदी छान भन्नाट अशी टेस्ट येते. चटणी छान भन्नाट तयार झाली आहे आणि तयार झालेल्या मेथीच्या पोळ्यासुद्धा तयार झालेल्या मेथीच्या पोळ्या स्वच्छ कापडामध्ये गुंडाळून ठेवायच्या, म्हणजे ह्या पोळ्या मऊ छान राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.